मित्रांनो, संपूर्ण अधिकृत जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहोत, अधिकृत वेबसाईटवरून पाहणार आहोत. परंतु व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी काही महत्त्वाचे ठळक पॉईंट मी तुम्हाला सांगतो, आवडलं तरच पुढे तुम्ही कंटिन्यू करा. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाची परमनंट सरकारी नोकरी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त 10वी पास तुम्हाला लागत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काही जागा यामध्ये फक्त महिलांसाठी आहे, तिथं पुरुष उमेदवार भरू शकत नाहीत. बाकी जागांसाठी तुम्ही महिला आणि पुरुष दोघे पण भरू शकता, पुरुष पण भरू शकता आणि महिला पण भरू शकता. परंतु काही जागा या जाहिरातीमध्ये काही पोस्ट, काही पदं अशी आहेत की त्या ठिकाणी फक्त महिलाच भरू शकता. मग महिलांनी त्याचा आवर्जून लाभ घेतला पाहिजे, ते पद फक्त महिलांसाठीच आहे, त्यामुळं महिलांनी तर भरायचाच आहे. पुरुष उमेदवारांसाठी सुद्धा बाकीची पदं आहेत, पुरुष आणि महिला दोन्हींसाठी बाकीची पदं आहेत, काही पदं फक्त महिलांसाठी आहेत. आणि महत्त्वाचं गोष्ट, आता एक गोष्ट लक्षात घ्या, 15,000 पगार सुरुवातीला आहे, 47,600 पर्यंत जाते प्रति महिना, भत्ते वगैरे हे तर असतातच असतात. मग काही विद्यार्थी जे असतात ज्यांना फक्त तलाठी व्हायचं असतं, ज्यांना फक्त या ठिकाणी पोलीस व्हायचं असतं, तर ते काय करतात, विचार करतात अरे फक्त 15,000 आहे, मग ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरत नाहीत. मग त्याचा ॲडव्हान्टेज तुम्हाला भेटतो, कारण तुम्हाला तर कोणती ना कोणती सरकारी नोकरी पाहिजेच आहे, ठीक आहे, कोणती ना कोणती मिळवायचीच आहे, गट डची असू द्या, गट कची असू द्या, मग तुम्ही इथं मागं हटणार नाही एवढा या ठिकाणी मित्रांनो तुमचा स्वतःवरचा तुम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे. कुणी कितीही म्हणू द्या की अरे 15,000 पगार आहे, कशाला भरतो, काय करतो, कारण ही परमनंट सरकारी नोकरी आहे. सध्या सरकारी नोकरी मिळवण्यासाठी काय मित्रांनो या ठिकाणी स्पर्धा चालली हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, त्यामुळे अशा संध्या बिलकुल सोडू नका. मग मी काय काय सांगितलं, एक तर 10वी पास आहे, महिलांनी तर आवर्जून भरायचं आहे कारण काही पदं फक्त महिलांसाठी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पगार थोडीशी तुलनेने तलाठी भरतीपेक्षा इतर भरतीपेक्षा कमी असल्यामुळं काही विद्यार्थी फॉर्म भरायला थोडं धजावणार नाहीत, तर त्याचा ॲडव्हान्टेज तुम्ही घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी आपल्याला कोणती ना कोणती सरकारी नोकरी मिळवायचीच आहे. आता आपण जाऊया सविस्तर माहितीकडे, संपूर्ण अधिकृत जाहिरात या ठिकाणी पाहण्याकडे. आता ज्या विद्यार्थ्यांना हे पॉईंट नको असतील तर त्यांनी स्किप केला तर चालेल, पण मी जे बोललेलो ज्यांना आवडलं असेल, ज्यांना पटलं असेल सरकारी नोकरी गट ड भरतीच्या महत्त्व, तर पुढे तुम्ही आता कंटिन्यू करायचं आहे. ही भरती आलेली आहे ससून रुग्णालयामध्ये, त्याच्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपण याच यूट्यूब चॅनलवरती मी आपल्यातला घेणार आहे, त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि फॉर्म भरल्यानंतर त्याची मित्रांनो 100 प्रश्न 200 गुणांची एक परीक्षा आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे विषय आहेत. मग तुम्हाला वाटतं की फॉर्म भरल्यानंतर मी अभ्यास कुठून करू, काहीही ताण घ्यायचा ना, मी जेवढं दिलेलं आहे फक्त तेवढंच करायचं मित्रांनो. ते सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, फक्त 249मध्ये दिलेलं आहे. एक वर्षी व्हॅलिडिटी एवढ्यासाठी ठेवली की उद्या तलाठी भरती जरी आली, 1700 प्लस जागांसाठी तलाठी भरती येणार आहे, तर त्याला सुद्धा तुमचा फायदा व्हावा म्हणून या ठिकाणी एक वर्ष व्हॅलिडिटी ठेवलेली आहे. तर जे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणार असतील त्यांच्याजवळ हे नक्की मार्गदर्शक राहू द्या. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा, किंवा तुम्हाला हे मार्गदर्शक पाहिजे असेल तर फक्त 249 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट या बॅचमध्ये तुम्हाला ॲड करून घेतलं जाईल.
तर बघा, ससून सर्वोपचार रुग्णालय याला government medical college, GMC Pune bharati वगैरे वगैरे अशी पण नावं यूट्यूबला दिसतील, परंतु अधिकृत नाव याचं आहे ससून सर्वोपचार रुग्णालय भरती. गट ड ची भरती आहे मित्रांनो, त्यामुळं या ठिकाणी पेपर सोपा येतो. ही परीक्षा IBPS घेणार आहे. कोण घेणार आहे? IBPS. मग IBPS धर्तीवरतीच आपल्याला या ठिकाणी अभ्याससुद्धा मी तुम्हाला सगळं प्रश्नपत्रिका कशा असतात काय असतात हे लाईव्हमध्ये आज संध्याकाळी 8 वाजता आपल्या या चॅनलवरती, जर तुम्ही थोडा उशिरा व्हिडिओ बघत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी लिंक पण देतो. आज ठीक 8 वाजता आपण काय करणार आहे, याची प्रश्नपत्रिका सुद्धा संपूर्ण 100 प्रश्नाची कशी असते काय असते आणि भरपूर साऱ्या प्रश्नपत्रिका ज्या पद्धतीने आपण नोंदणी मुद्रांकला सोडवल्या होत्या, ज्या पद्धतीने यापूर्वीच्या गट क गट ड ला सोडवल्या होत्या त्या पद्धतीने सोडून घेणार आहे. वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. आता बाकीच्या पदांसाठी बघा एक जागा दोन जागा आहे, त्याचा ताण घेऊ नका, कारण प्रत्येकाला सेपरेट सेपरेट फी आहे. मग तुम्ही कोणत्याला भरायचं आहे तर प्रत्येकाने महिला असू द्या पुरुष असू द्या, तुम्ही कक्षसेवक प्रत्येकाने फॉर्म भरायचा आहे. 138 जागा कक्षसेवकला आहे. टोटल जागा 354 आहेत, लक्षात घ्या. टोटल जागा किती आहेत मित्रांनो? 354 जागा आहेत. परंतु तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा काय करायचं आहे, कक्षसेवक याला तर या ठिकाणी फॉर्म भरायचाच आहे. कक्षसेवकला जर बघितलं तर 168 जागा आहेत. त्यानंतर तुम्हाला वाटलं की आता मी कक्षसेवकला तर भरला, आता महिलांनी कुठल्याने भरायचा, तर महिलांनी आया या पदासाठी सुद्धा भरायचा आहे, आया यासाठी सुद्धा भरायचा आहे. फक्त 38 जागा असल्या तरी ताण घेऊ नका, कारण भरपूर महिला भरपूर मुली याला धजावणार नाहीत की नको गड्डचं पद आहे, पगार कमी आहे, अमुक तमुक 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 तमुक. ठीक आहे, त्यांना तेवढी ज्यांना गरज नसते तर त्यांनी नाही भरला तर चालेल. परंतु तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती नोकरी पाहिजेच आहे, तर ही संधी सोडू नका. मग तुम्हाला वाटलं की नाही मी अजून फी अफोर्ड करू शकतो, कारण बघा फॉर्म भरायची फी काय थोडीफार नसते, याला फी भरपूर असते मित्रांनो, 900 900 1000 1000 रुपये फी असते, ती पुढं आपण बघणारच आहोत. त्यामुळं विचार करा की बाबा एक भरू शकता का कमीत कमी, तर कक्षसेवक प्रत्येकाने पहिल्यांदा भरायचंच आहे. दुसरं म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, आयासाठी ज्या महिला आहेत महिलांनी, कारण इथं आयाला फक्त महिलाच भरू शकतात, तर महिलांना या ठिकाणी ही पद भरायचंच आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वाटलं की आता मी अजून अफोर्ड करू शकतो, तर या ठिकाणी तुम्ही मग चतुर्थ सेवक यासाठी सुद्धा तुम्ही भरू शकता, कारण वेतन सगळ्याला सारखंच आहे, फक्त याला जागा जास्त आहेत म्हणून म्हणतोय. तरी पण तुम्हाला वाटलं मी अजून अफोर्ड करू शकतो, तर या पहारेकरीचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. कमीत कमी मग एवढे 4 फॉर्म जर या ठिकाणी तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर 4 तरी कमीत कमी भरा, नसेल तर कक्षसेवक तर प्रत्येकाने भरायचाच आहे आणि महिलांनी आया तर भरायचाच आहे. तर हे एवढे या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. गट ड चा आहे मित्रांनो, IBPS घेणार आहे, मी अगोदर सांगितलेलं आहे. फॉर्म भरायला 15 तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी याचा सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रम जर या ठिकाणी तलाठी भरतीसारखा असला तरी पण या ठिकाणी आपल्याला काठिण्य पातळी कमीच असणार आहे. मी 8 वाजता जी प्रश्नपत्रिका आज घेणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो आणि अशा भरपूर आपल्या घेणार आहे प्रश्नपत्रिका, त्याचा ताण घेऊ नका.
हो, जेणेकरून तुम्हाला याचा अंदाज येऊन जाईल. मग काय लागतं मित्रांनो या ठिकाणी, वयोमर्यादा काय लागते ते आपण महत्त्वाचं पाहून घेऊ. बघा, पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण भारतीय नागरिक तर आहेच. वयोमर्यादा 31/8/2025, 31/8/2025 रोजी तुमचं किती वय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुमचं वय या ठिकाणी पाहिजे आहे कमीत कमी किती पाहिजे 18 आणि जास्तीत जास्त 38. ते पुढं आपल्याला दिसेल. सध्या आपल्याला काय आलेलं आहे या ठिकाणी, या ठिकाणी वयोमर्यादा आपल्यासमोर आलेली आहे. तर बघा, कमीत कमी किती पाहिजे मित्रांनो, किमान 18 वर्ष पाहिजे आहे. आणि ओपन उमेदवार जे खुल्या प्रवर्गामध्ये आहेत तर त्यांच्यासाठी 38 पेक्षा जास्त नसावे असं म्हटलेलं आहे. आता जे मागासवर्गीय उमेदवार आहेत तर त्यांना जसं की तलाठी भरतीला असतं, जसं की बाकी परीक्षांना असतं, त्याच पद्धतीने आहे मित्रांनो. तर मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. किती, 43 वर्षापर्यंत मागासवर्गीय. ओके, सगळे मराठा कॅटेगरीतले सोडून, म्हणजे ओपन कॅटेगरीतले सोडून सगळे या ठिकाणी काय करू शकता, 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकी माजी सैनिकांसाठी आहे, पदवीधारक अंशकालीनसाठी आहे, खेळाडूंसाठी आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी सुद्धा या ठिकाणी सूट दिलेली आहे, प्रकल्पग्रस्त आहे, माजी सैनिकांसाठी या ठिकाणी त्यांनी सूट दिलेली आहे. एवढ्या उमेदवारांसाठी या ठिकाणी सूट त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली आहे. तर पात्रता काय लागते, खरंच 10वीच लागते का? हो मित्रांनो, ॲक्च्युअल 10वीच लागते, हे लक्षात ठेवा. आता इथं जर बघितलं तर बघा काय सांगितलेलं आहे, कक्ष सेवकसाठी किती पाहिजे मित्रांनो, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर मी दुसरं काय तुम्हाला सांगितलं होतं, जे महिला आहेत महिलांसाठी आया हे पद सांगितलं होतं. आया जर बघितलं तर हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं की सदर पद हे महिला उमेदवारांसाठी असून माध्यमिक शालांत म्हणजे 10वी उत्तीर्ण केलेली असावी, म्हणजे ज्यांचं 10वी झालेलं आहे तर अशा महिलांसाठी हे पद राखीव ठेवलेलं आहे. एकूण 38 जागा आहेत. पुन्हा विचार करा, ह्या 38 जागा जरी असला तर पद आया म्हटल्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना नको वाटेल, त्यांना मोठी पोस्ट ज्यांचं स्वप्न असेल तर ते या ठिकाणी भरणार नाहीत. तुम्हाला खरंच गरज असेल तर नक्की तुम्ही याचा काय करू शकता, विचार करू शकता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर चतुर्थ सेवक श्रेणीसाठी सुद्धा 10वीच आहे, पहारेकरीसाठी सुद्धा या ठिकाणी 10वीच त्यांनी वयोमर्यादा दिलेली आहे. शिपाई पदासाठी सुद्धा या ठिकाणी त्यांनी 10वीच दिलेलं आहे. क्ष किरण सेवकसाठी सुद्धा त्यांनी काय केलं आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर 10वीच दिलेलं आहे, फक्त विज्ञान विषय त्यामध्ये 10वीला असावा. त्यानंतर बाकी भरपूर पदांसाठी 10वी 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 दिलेलं आहे. क्वचित काही ठिकाणी त्यांनी फक्त काय केलेलं आहे, ANM वगैरे या ठिकाणी ॲड केले नाही, तर सर्रास यांनी काय केलं मित्रांनो, 10वीवरूनच ही संपूर्ण भरती काढलेली आहे. अशा भरत्या खूप क्वचित येत असतात, कारण भरपूर आता आपण बघतो टेक्निकलचं काय काय ॲड केलेलं असतं, त्यामध्ये वेगवेगळा अनुभव त्यांनी ॲड केलेला असतो. ठाणे महानगरपालिकेची पण भरती आली, त्यामध्ये अनुभव वगैरे त्यांनी ॲड केलेला आहे. तसं इथं अनुभव वगैरे ॲड केलेला नाही. फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी मानता येईल. याचं परीक्षेचं स्वरूप कसं आहे मित्रांनो, तर गट डची भरती आहे, त्याची प्रश्नपत्रिका कशी असते मी तुम्हाला आता आजच्या लाईव्हमध्ये मी घेणारच आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, म्हणजे जो तलाठीचा सिलेबस आहे तोच सिलेबस आहे, वेगळं काही नाही. ओके, वेगळं काही नाही आणि आपल्या बॅचमध्ये तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही याच्याबद्दल, त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. मी जेवढं जेवढं दिलेलं आहे तेवढं तेवढं तुम्ही फक्त करायचं आहे. ओके, आणि 100 प्रश्न असतील, 200 गुण यामध्ये असणार आहेत. 2 तास तुम्हाला काय मित्रांनो या ठिकाणी वेळ असणार आहे. ही ऑनलाईन परीक्षा असणार आहे. ठीक आहे, हे काय कॉम्प्युटर बेस्ड IBPS ही परीक्षा घेणार आहे, त्यामुळं आपल्याला माहिती आहे IBPS 5 option या ठिकाणी आपल्याला देत असतं.
त्याचा पण ताण घ्यायचा नाही, फक्त आपल्याला सराव असावा म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा माहिती देत आहे. मग इथं मी तुम्हाला सांगितलं बाबा 4 पदांना भरू शकता, 2ला भरू शकता, कितीला पण भरू शकता, पण प्रत्येक पदासाठी सेपरेट तुम्हाला फी द्यावी लागेल. मग ओपनसाठी 1000 रुपये फी ठेवलेली आहे. इतर मागासवर्गीयचे विद्यार्थी आहे राखीव प्रवर्गातील तर त्यांना 900 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. फी भरपूर असते, TCS IBPची आपल्याला ऑलरेडी माहितीच आहे. फॉर्म भरल्यासारखा अभ्यास पण त्याच तोडीचा करायचा, टू the point करायचा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरल्याचं या ठिकाणी चीज झालं पाहिजे, पोस्ट आपली निघलीच पाहिजे या अनुषंगाने. मग इथं अर्ज कधीपासून कधीपर्यंत मित्रांनो, 15 ऑगस्टपासून याचे अर्ज सुरू झालेले आहेत, 31 तारखेपर्यंत, म्हणजे फक्त 15 दिवस कालावधी दिला आहे. त्यामुळे तात्काळ जर इच्छुक असाल तर तात्काळ भरून घ्या. शेवटी शेवटी खूप प्रॉब्लेम येतो TCS IBPच्या सर्व्हरला, त्यामुळे शेवटच्या दिवसाची या ठिकाणी वाट बघू नका. परीक्षा कधी असेल, काय असेल, सगळं मित्रांनो अपडेट तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती देत राहील, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. कुठलंही कोणाचंही निगेटिव्ह कमेंट ऐकू नका. जेवढे या ठिकाणी कमेंटमध्ये निगेटिव्ह बोलत असतात, ऑलरेडी सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी फॉर्म भरलेला असतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. जेणेकरून त्यांना असं भीती असते की कॉम्पिटिशन वाढेल वगैरे वगैरे, म्हणून ते इतरांना निगेटिव्ह करत असतात. अदरवाईज आजकाल चांगलं सल्लं फुकट मित्रांनो या ठिकाणी सहसा भेटत नसतात, त्यामुळे त्याचा ताण घेऊ नका. आणि जर तुम्हाला वाटते परिपूर्ण मला टू the point सगळं काही पाहिजे आहे, परीक्षेचे अपडेट वगैरे सगळं काही तुम्हाला या बॅचमध्ये भेटत राहतील. फक्त 249मध्ये आहे, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. सध्या ऑफर चालू आहे म्हणून एवढ्या कमी फी भेटते मित्रांनो, तर याचा नक्की नक्की काय करा, लाभ घ्या. अधिक माहितीसाठी जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि तुमचे जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत आवर्जून व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा काय घेता येईल, फायदा घेता येईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. याची PDF मी आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर टाकतो, टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.